नमस्कार मंडळी, आज इथे वर्षभर टिकणारा साखर आंबा केलेला आहे. अतिशय चविष्ट असा होतो. तुम्ही मुलांना टिफिनमध्ये पोळीबरोबर किंवा ब्रेडबरोबर लावून देऊ शकता, पोळीचा रोल करून देऊ शकता, मस्त लागतो. त्यासाठी सगळ्यात अगोदर मी इथे तीन तोतापुरी आंबे घेतलेले आहेत. वजनी प्रमाण म्हटलं तर हे एक किलो तोतापुरी आंबे आहेत. पावसाळ्याची सुरुवात होते ना त्यावेळेला असे पिकलेले तोतापुरी आंबे मार्केटमध्ये खूप प्रमाणामध्ये येतात. सगळ्यात अगोदर मी हे आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि कोरडे अगदी पुसून घ्यायचे आहेत. ह्याच्यामध्ये पाण्याचा अजिबात त्याच्यावरती अंश राहता कामा नये. अगदी कोरडे आंबे पुसून घेतल्यानंतर वरचा जो देठाकडची बाजू आहे ती काढून घ्यायची, थोडासा चीक असेल तर तो काढून घ्यायचा आणि याची सालं सगळी इथे काढून घ्यायची आहेत. आता या आंब्याची सगळी सालं काढून घेतलेली आहेत आणि आंबा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. तुम्ही छोट्या किंवा मोठ्या प्रमाणामध्ये कुठल्याही प्रकारामध्ये याच्या फोडी करून घेऊ शकता. इथे मी मध्यम साईजच्या याच्या चौकोनी असे काप करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. या प्रकारे आता हा आंबा चिरून घेतलेला आहे. उरलेले जे दोन आंबे आहेत ते सुद्धा मी या प्रकारे सालं काढून चिरून घेते. सगळे आंबे मी इथे चिरून घेतलेले आहेत. आता हे आंबे आपल्याला किती आहेत त्याच्या फोडी त्या आपल्याला मोजून घ्यायच्यात. आता या आंब्याच्या एक बाऊल एवढ्या फोडी निघालेल्या आहेत, कारण त्या प्रमाणात आपल्याला साखर घालावी लागते. कढई गॅसवरती गरम करून घेतली, त्याच्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घातलेलं आहे, एक दालचिनीचा तुकडा आणि एक पाच ते सहा मी इथे लवंगा घातलेल्या आहेत. लवंग आणि दालचिनी तुपावर छान तळून घ्यायची. त्यानंतर याच्यामध्ये आपण ज्या आंब्याच्या फोडी करून ठेवलेल्या आहेत त्या सगळ्या घालायच्या. तुपावरती आपल्याला ह्या एकसारख्या अशा फिरवून घ्यायच्यात. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवरती आपल्याला सतत हलवत या फोडी शिजवून घ्यायच्यात. आता एक पाच मिनटं झालेली आहेत. ह्या फोडी मी तुपावरती परतवून घेतलेल्या आहेत. ह्याच्यावर झाकण ठेवायचं नाही, कारण झाकण ठेवलं तर वाफेचं पाणी ह्याच्यामध्ये पडतं आणि आपला साखर आंबा लवकर खराब होतो. इथे मी जेवढ्या आंब्याच्या फोडी घेतल्यात तेवढ्याच त्याच बाऊलमध्ये तेवढी साखर घ्यायची आहे. म्हणून आंब्याच्या फोडी पहिल्यांदा मोजून घ्यायच्या, म्हणजे साखर आणि आंब्याच्या फोडी समप्रमाणात घ्यायच्यात, म्हणजे की नाही ह्याचा पाक असतो की नाही तो चांगला तयार होतो आणि साखर आंबा पण चवीला छान होतो. आता इथे साखर पूर्णपणे एकत्र मिक्स करून घेतलेली आहे. पूर्णपणे साखर आता वितळलेली आहे आणि याला साखरेला पाणी सुटतं, तुम्ही बघू शकता. आणि हे मिश्रण जे आहे ना ते पातळसर असं होतं. आत्ता तुम्ही बघू शकता मस्त असं साखर पूर्णपणे विरघळलेली आहे, मिश्रण पातळ झालेलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण की नाही शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला याचा एक तारी पाक तयार करायचा आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवरती सतत हलवत आपल्याला हे मिश्रण फिरवत राहायचं आहे, कारण जर नाहीतर ते खाली तळाला लागू शकतं, करपू शकतं जर मोठा गॅस केला तर, आणि पाक अगदी पक्का होऊ शकतो. आता तुम्ही बघू शकता हे छान उकळी आलेली आहे याला. छान आता हे मिश्रण उकळायला सुरुवात झालेली आहे. आता हे मिश्रण आपण चेक करून बघूया की हा पाक कितपत आपला पक्का झालेला आहे किंवा एक तारी तयार झालेला आहे का. आता हे मिश्रण थोडंसं घट्टसर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता अजून घट्टसर झालेलं आहे. तुम्ही बघू शकता हा जो थेंब पडतो ना, हे फास्ट अगदी थेंब पडतायत. जर तो ते अगदी स्लो पडायला लागले आणि एक तार शेवटची जी असते ना ती इलॅस्टिकसारखी ओढल्यासारखी झाली की आपला एक तारी पाक तयार होतो. अजून हा एक तारी पाक तयार झालेला नाही आहे, त्याच्यामुळे अजून एक पाच मिनटं मी हे मिश्रण उकळून घेणार आहे. पण आपण हे सतत हलवत राहायचं आहे स्लो गॅसवरती आणि प्रत्येक वेळी हे चेक करायचं आहे की आपला पाक तयार झालेला आहे का. तुम्ही बघू शकता हे मिश्रण पहिल्यापेक्षा घट्टसर असं झालेलं आहे आणि मुख्य म्हणजे छान याला उकळी पण येते. एक दोन तीन मिनटं मी अजून हे उकळून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. वेलची पावडर घातल्यामुळे ह्या साखर आंब्याला मस्त असा फ्लेवर येतो, छान चव लागते. आणि हे मिश्रण चांगलं उकळल्यामुळे आपला साखर आंबा टिकण्याच्या दृष्टीने बरेच दिवस टिकतो. आपण ह्याच्यामध्ये पाण्याचा कुठलाही वापर केलेला नाही आहे. आता पुन्हा एकदा शेवटला मी चेक करते. तुम्ही बघू शकता इथे थेंब आता अगदी स्लो पडतायत आणि जो शेवटचा थेंब आहे तो अगदी असा इलॅस्टिकसारखा पडलेला आहे. दुसरी एक ट्रिक म्हणजे असं बोटावर घेऊन बघायचं, तुम्ही बघू शकता मस्त अशी एकच तार पडते, याला एक तार येते आणि चिकट असं झालेलं आहे मिश्रण. आपला इथे साखर आंबा तयार झालेला आहे. आता याच्यापेक्षा जास्त आता हे शिजवायचं नाही आहे. गॅस इथे आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर एअरटाईट अशा बरणीमध्ये भरून घ्यायचं. मी आता एक दिवस हे पूर्णपणे ठेवलं होतं, दुसऱ्या दिवशी पूर्णपणे थंड झाल्यानंतर हे अशा काचेच्या बरणीमध्ये मी घालून घेतलेलं आहे. शक्यतो साखर आंबा अशा काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा, म्हणजे तो चांगला टिकतो आणि तुम्ही बाहेर ठेवणार असाल तर तीन चार महिने टिकतो आणि जर तुम्ही फ्रीजमध्ये हा साखर आंबा ठेवला तर वर्षभर व्यवस्थित अगदी राहतो, खराब होत नाही. पाण्याचा अजिबात वापर न करता आपण हा साखर आंबा केलेला आहे, त्याच्यामुळे हा बरेच दिवस टिकतो. एअरटाईट अशा काचेच्या बरणीमध्ये घालून ठेवायचा, ओला चमचा वापरायचा नाही आणि फ्रीजमध्ये ठेवला तर अजून जास्त दिवस टिकतो. आता लवकरच मुलांच्या शाळा सुरू होत आहेत, तर शाळेला टिफिनला देण्यासाठी तुम्ही ब्रेडला असं जामसारखं स्प्रेड करू शकता किंवा पोळीला स्प्रेड करून रोल करून देऊ शकता. लवकर गडबडीत असं पटकन होऊ शकतं. नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल आणि यूट्यूबवर व्हिडिओ बघत असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवर माझा व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन मस्त अशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.